ए पण आज आहे ना ती हीच होईल, अंड्यासारखी बुर्जीच होईल. हा, हे बघ सेम बुर्जी सारखाच करायला घेतलाय. तर आजची आमची रेसिपी आहे भेजा बुर्जी. हे बघ मुलं बघ कशी पिंडालेली, त्याला जागाच नव्हती ना.
चला. हा.
हे बघ आता पसरल तो, परफेक्ट खड्डा खणला अरे.
हा. मग त्यात मला येरे का बोलले? पपईंची झाडं येऊ दे रे, त्याच्यातून एवढ्या बिया टाकल्यात, एक तरी झाड येऊ दे.
नाही आल्यावर दाखवू ना आपण,
हा, नाही तेच बोलते, एक तरी झाड येऊ दे.
येईल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर सकाळ सकाळ नाश्त्याचा बेत झालेला आहे आणि बनवायला घेतलेत मॅडमनी टोस्ट सँडविच.
टोस्ट सँडविच.
मी बोलणार होतो ब्रेड सँडविच.
मी माझ्यासाठी बटर ब्रेड बनवलाय.
हां, जरी नॉनव्हेज बनवत असली तरी खात नाही, नाहीतर कमेंट येतील की खाते खाते खाते. गुरुवार पकडलाय मॅडमनी मनापासून, म्हणजे एक महिनाभर तरी नॉनव्हेज खाणार नाही. चला मस्त, आणि याच्यासोबत गरम गरम चहा.
चहा लगेच प्याल का थोडा वेळात ठेवू?
नाही, हे खाल्यावर लगेच 5-2 मिनिटात ठेव.
हा.
मस्त सँडविच मला तर आवडतात, कोणाकोणाला आवडतात अजून. आणि आजचा बेत काय आहे आपला?
अजून काही ठरलं नाही.
दोन प्लॅन आहेत, बघूया कुठला सक्सेस होतोय.
हा, बघूयात आता.
येस. आणि ही निरमा पावडर एवढी कशाला वरती ठेवली?
ती तिथे ठेवायची.
हा, मग ती वरती कशाला ठेवली?
तुम्ही त्या दिवशी सिलेंडर काढलाय आणि तो समोरच ठेवलाय. तो ठेवा आतमध्ये, मग तिथे ठेवते निरमा पावडर.
येस. आणि हा, अजून एक आपल्याला लागवड करायची आहे.
कसली?
त्या दिवशी पपई आणलेला तो एवढा गोड निघाला ना, त्याच्या बिया सुकत लावल्यात.
हा, लावल्यात. भारी होता तो पपई, तो पण काढू थांबा.
हा, त्या मस्त आता ते कोथिंबीर कशी आली तशीच आम्ही पेरणी करू आणि मग नंतर खाली लावू. चला, अजून खूप प्लॅन आहे पण अजून साफसफाई खालची झाली नाही. हा दुसरा आहे.
हा, यो हिरवा आहे असेल तो.
हा,
असा पपई होता असा, भारी लागला.
एक नंबर ना. चल लावूया आता, नाश्ता करू आणि त्या बिया टाकू.
हा,
हा, रेडी झालेले आहेत आमचे इथं सँडविच.
सँडविच.
आणि मॅडमचा कुठला आहे सँडविच? मॅडमने नॉर्मलच बनवलेला आहे,
माझा मी नॉर्मल बनवलं, मी बटर ब्रेड बनवलाय.
बटर ब्रेड. काय तुला बटर ब्रेड पटतं काय?
हा, आवडतं. आणि तुमचं आहे टोस्ट सँडविच.
आणि मला हे बघा, मला हे असं लागतं मस्त भरलेला.
कसं झालंय बघा.
खा. पण गार्लिक ब्रेड पण भारी लागतं, मिरच्या आणि गार्लिक, तो तर एक नंबर.
तो बघा, हवा बघा किती.
घाबरली बघ असली. डेंजर हवा चालू आहे बाहेर आणि थंडी पण चालू झालेली आहे मस्त 2 दिवसापासून.
गार्लिक बटर ब्रेड खाल ना तुम्ही खातच राहाल, भारी लागतो.
हो हो, तर आपण 3-4 दिवसातून बनवतच बनवतो ना. चलो मस्त खाऊन घेतो आणि बघूया आजचा काय बेत आहे ते तुम्हाला समजेलच.
अजून कन्फर्म नाही आमचा, पण यांचं खाऊन बघतो बाबा.
हा ऐ ऐ आता तर खात नव्हतीस, मस्त झालं ना.
भारी झालं. खा.
भक्ती मॅडमचा संडे स्पेशल काय चालू आहे?
संडे स्पेशल भाकरी.
बा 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 बा,
काय मग
एकदा दोन दोन साधा काम नाही तुझा काय?
भाकरी जास्त घेतल्यात ना जरा, हा त्याच्यामुळे मग दोन दोन.
हा म्हणजे कशा आत्ता भाकरी केल्या आज संध्याकाळी आणि उद्या सकाळी, बस एकदाच काय, जास्त त्रास नको बाबा, मास्टर माइंड अस रे.
हा हा हा.
आणि संडे स्पेशल.
काय झालं माहितीये का, काय होत होता, मी फटाफट टाकते ना भाकरी, म्हणजे फटाफट करते ना, तर मला ही भाकर होईपर्यंत उभा राहायला लागत होता भरपूर उशीर.
हा हा अच्छा, दोन दोन तवे, बाबा साधा कामच नाही ना.
हा मग मी काय केला, दोन दोन तवे, मग दोन याचे
आणि संडे स्पेशल फक्त माझ्यासाठी त्या दिवशी मुंडीतून काढलेला भेजा.
भेजा होईल ना तुमचं त्याच्यात
मग अरे एक भेजा बस झाला आणि एक अंडा टाकायचा की झाला काम.
पाहिजेत का?
मग मग
ऑमलेट म्हणजे जीव नाही तुमचा, जेवणावर ऑमलेट पाहिजे म्हणजे पाहिजेच.
भाकरी भाकरी खायला भारी वाटते, बाकी त्रास होते पण भारी वाटते.
हा पण कसं आहे, तुम्हाला जास्त चपाती लागते म्हणून मी चपाती बनवते.
मग
भाकरी कसं नॉनव्हेजची भाकरी मस्त.
हो चल पटापट करून घे सगळी कामं.
आता तुमचा पापा येईल बघा.
पापा येईल काय
काय ना काहीच बोलता ना पापा.
मग.
हे बघा आला बघा, दिसतंय का?
येस, फुगा घे, फुगा आला फुगा.
येतंय येतंय येतंय. भाकर फुगली.
हो भाकर फुगली.
काय
चला भाकरी झाल्या, कशा पटापट झाल्या.
कशा फटाफट गेल्या.
आणि आता बनवायला घेतलं ते म्हणजे त्याच तव्यावर भेजा.
भेजा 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 मी जास्त नाही टाकत.
ए भेजामध्ये तेच
सकाळी सकाळी बोलते, मगाशी हे केला ना तो
कांदा नको टाकू,
खाके तो देखो,
वेगळे टाईपचा करत,
खाके तो देखो.
नॉर्मली करायचा आपला.
कांदा टोमॅटो टाकते, तो कांदा फुकट गेला असता ना.
म्हणजे ही भेजाची भुर्जी करतेस तू हल्ली, बघू कशी.
खाके तो देखो कैसा लगेगा, नंतर सांगा कशी होते ते. याच्यात मी अद्रक लसूण मिरची पेस्ट पण टाकते.
आता काय काहीतरी नवीन एक्सपेरिमेंट करतेस तर.
ते मी घेतलं चेचायला बघा.
हो अर्धा मी चेचलाय, लगेच मिनी घेतलाय चेचाला. भेजा फ्राय
भेजा फ्राय कसा फ्राय असा कसा?
असा असा. चला ए, पण आज आज आहे ना ती हीच होईल, अंड्यासारखी बुर्जीच होईल. हा, हे बघ, सेम बुर्जी सारखाच करायला घेतलाय. तर आजची आमची रेसिपी आहे भेजा बुर्जी. भेजा फ्राय नाही, भेजा बुर्जी. मग भेजा बुर्जीच होईल ती.
तुम्ही नुसतं नाव ठेवता, नाव ठेवता.
मग भक्ती स्पेशल भेजा बुर्जी.
थांबा ना, खाऊन बघा ना पहिला.
कोणाला हवी असेल तर भेजा भेजा घेऊन या, आम्ही बनवून देऊ.
गप्पाचा.
अर्धा भेजा आम्हाला ठेवू, अर्धा भेजा तुम्हाला देऊ. <laughs> नवीन स्टाईलची रेसिपी.
काय नाही नवीन आहे.
पहिला आला लसूण टाकायचा,
आला लसूण अगोदर टाकला तर तो तव्याला किंवा आपण जी कढई वगैरे घेऊ त्याला चिपकतो, म्हणून तो नंतर.
चिपकतो. असू दे, चल कर पटापट, आता झाल्यावर दाखवतो मी.
तुम्ही आता एक डब्यात उरला. तुम्ही आता हे घेतलाय का नुसतं मला काय ना काय बोलायचं म्हणून कांदा टाकलाय म्हणून आता तुम्ही काय काय बोल.
मग काहीतरी अशा नवीन नवीन रेसिपी देत जा ना मला खायला, मग कशाला बोलेन. चल आता झाल्यावर दाखवूया. चला भेजा बुर्जी बोललो ना, बुर्जीच होईल. भेजा बुर्जी रेडी आहे आणि तिकडं तिला करायला घेतलंय कोशिंबीर.
कोथिंबीर,
याची काय आपले ते कांदा टॅमॅटो त्याची ती तेलावर टाकून कोशिंबीर.
कांदा, टोमॅटो, मिरची. मी काय बोलते, वास कसा येतोय?
हा म्हणजे भारी हॉलमधून वास आली बरोबर मी आलो.
वास मग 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 झाकण देऊन ठेवलेलं कधीपासून.
येस, सो चलो पटापट निचकवतो, खातो.
निचकवतो, खा आणि सांगा कशी झाली.
तू हे काय कुठं आता तर वेगळा होता ना, आता वेगळा. मी जरासा खाली नाही गेलो, डायरेक्ट लुकच चेंज. काय प्लॅन आहे?
फक्त कपडे चेंज.
नेतस का कुठं म्हणा फिरायला?
नेता काय तुम्ही?
नाही, जाऊ आपण, जाणार आहोत लवकरच. चल पटापट कर, चल.
आणि आज भेटायला आले ते आपले यूट्यूबचे सबस्क्राईब. हॅलो, कुठून
शाळा सोडून आली भेटायला.
कुठून आलेत तुम्ही? हा, अच्छा, ते युनिफॉर्म आहेत का?
दिगोडे, दिगोडे हायस्कूल. लाजतात त्या, हो लाजतात.
लाजतात. चला,
मग कसं वाटलं भेटून? मला कोणच नाही भेटायला येतो, सगळी तुला भेटायला येत.
thank you so much. असाच सपोर्ट ठेवा. हो तरी बोला.
लाजतात ना.
लाजतात. चला,
चला आता चालत ते म्हणजे आम्ही त्या दिवशी पपयाच्या बिया 2 दिवस सुकत लावलेल्या, मस्त कडक सुकल्या. किती गाड्यांचा आवाज रे, डेंजर ना,
आवाज आणि हा वाला पपई एवढा गोड लागला ना, जाम गोड लागला.
गोड होता हो. थांब या अर्धा घे, अर्धा ठेव इथं.
का?
ते नवीन टेक्नॉलॉजी लावू आपण, नवीन टेक्नॉलॉजी करू.
बघा किती घेऊ, एकदम करकरीत.
बस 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 बस, सुकलाय ना?
हा, एवढ्या बिया म्हणजे एवढी झाडे येऊन देत
होय होय. नाही, त्यांची एक दोनच येतील आणि अर्ध्या बिया आहेत ना आम्ही यात टाकू, म्हणजे जशी कोथिंबीर आली तशी यात पपई येईल.
का एवढेच याच्यात
आणि हा ये घे ये घे, कोरफड कोरफड लावून तर पक्की जागा लागतं ॲलोवेराला.
काय? हो हो,
सो बरेच महिने, 6-7 महिने तो कुंडीतच आहे ना. आता त्याला खालची साफसफाई पण केली ना,
सहा सात ये घ्या. हा
मग त्याला नेऊ त्याच्या जागेवर. उचलल का उचलू?
घेते मी, चला.
<laughs> सो चलो.
आपको क्या लगा तुम?
आणि खालची मस्त साफसफाई पण केली आज सकाळी. मी नाही केली, माणूस केलेला.
हा नशीब बोलल्या, मी तेच वाट बघत होते, आता काय बोलतात बघून ते थांबल्यात म्हणजे.
मी नाही केली, माणूस केलेला सकाळी साफसफाई करायला. सो चलो पटापट.
चलो इथे आहे, इथं थांबा.
थांब मी फावडा बघते, घे एक मिनिट. इथे आहे आमचा सर्व सामान पडीक, जो डेली लागतो तो, जो डेली लागतो तो सामान.
हा येस,
हा हाय हाय हाय, भेटला भेटला.
हाय का भेटला?
उचल
मी तर सावकाश बाबा बा काय आहे सावकाश.
उचल ना पण फावडा
हे बघा पूर्ण साफ करून घेतलंय, म्हणजे जे घेतलेले होते ना भाऊ त्यांनी साफ केलंय पूर्ण.
तरी अजून बराच साफ करा.
हा पूर्ण अशी मोठी मोठी जास्वंदी तर दिसतच नव्हती, मोठी मोठी झाडं झालेली. काय करते तिथे लावायचं काय?
हो,
हो कढीपत्ता बघा इतके दिवस दिसतच नव्हता.
कढीपत्ता दिसत नव्हता ना, तो हाय तवराच आहे, झालाच नाही, वारलाच नाही तो.
बाई मोठा झालाच नाही तो.
वास आला बघ कढीपत्त्याचा.
वास आला पण मोठा कसा नाही झाला?
यो यो पण मेला जाम मेला ना, हाय अजून,
जाम पण मेला ना.
त्याला पाणी पण नाही रे, पावसाला मेला कसं काय. नको कोरफड इथं लावूया इथं, म्हणजे इथून कोण खाणार नाही ना, उपटून घेणार नाही.
कुठे? इथे खाली? काय हो आता ते इथे होते ना,
जागा चेंज.
लगेच प्लॅनिंग चेंज. इथे लावता?
हा
खणतय ना त्याच्याने पण.
करतय
मेहनत मेहनत करो, मेहनत करो. मस्त आता भारी वाटते इथे साफ केला सगळा.
तरी अजून बारा साफ करा.
हो बाकी आहे अजून. ही घाण उचलायला पाहिजे होती ना, पाला बाटल्या वगैरे पडल्यात त्या.
हो लावू उचला हा.
पाणी आणायचंय का आता? पाणी मारायचं का पहिला?
नाही उद्या उद्या
आता पाणी नाही मारायचं?
मारू थोडासा
दगड आहे.
ना.
चला मी आता खणून झाला. किती मोठा खड्डा करतात बघू, मग दाखवते तुम्हाला. <laughs> घाम निघला का?
एवढंच खानाला खानाला कशाला घाम फुटल
आ, दम लागलाय. चला आणि खड्डा बघा किती किती छोटूस केलंय आणि दम बघा किती लागलाय.
कवरूस.
हो, इथे बघा, इथे बघा. <laughs> घाम घाम.
हे बघ मुलं बघ कशी पिंडालेली, त्याला जागाच नव्हती ना.
चला. हा
हे बघ आता पसरल तो.
हा,
परफेक्ट खड्डा खाणला. अरे
मग त्यात मला येरे का बोलले?
<laughs> येडी सासू.
माझं काय? चलो अभी कोरफड ही कोरफड होगा. मोठा होईल ना आता मस्तपैकी.
हो,
वाकडा आहे थोडासा, क्रॉस आहे. इकडे बघा मस्त कोरफडची लागवड, कोरफड मस्त लावलेलं आहे. भारी वाटतंय ना?
किंवा अख्खा भरलेला जंगली झाडां, बारीक सारीक बारीक सारीक, काहीच नव्हता दिसत.
कशाने? हो हो, काहीच दिसत नव्हतं.
आता माती पण टाकायची आम्हाला, भर करायची आहे ना झाडा लावू बारीक सारीक बारीक सारीक.
हा, इथं भरणी.
आता मग पपई काय, पपई इथं लावतो इथं ना जागा आहे.
मस्त वाटेल ना तेव्हा भरणी केल्यावर. इथं हा हा माती आहे का बघा पहिला तिथं.
हाय ती काय लावायची का ती म्हणजे टाकायची नुसती.
बिया नुसत्या त्याला नाही ना. आता धने टाकले तेव्हा कसं, म्हणजे धने असं म्हणजे आपल्याला कमेंट्स मधून समजला काय हो, कमेंट्स मधून समजला का धने असं दोन तुकडे करून टाकायचे, आपल्याला माहिती नव्हतं.
हा म्हणजे कसे टाकतो हे बघ.
पण पपईच्या बियांचा असं नसेल ना?
नाही थांब,
हा, त्या तसा असेल.
आपल्या पद्धतीने सध्या टाकूया.
हा नाही, पपईंच्या बियांचा पण तसा असेल तर तरी पण तुम्ही कमेंट्स करा, कारण आम्ही हा थोड्याशा बिया ठेवल्यात, पण मग तशा टाकू, तशा टाकून बघू नाही का हो?
दुसरा बी आहे. हो, पहिले आपण काय करू माहिती आहे, कुठे ठेवलं त्या दोन टाईपच्या लावू, दोन टाईपच्या.
हा काय म्हणजे
बघ
काय?
बघ कशा लावते मी, निंजा टेक्निक.
आई बी, आई बी.
हे बघ पहिले टाकल्या.
हा
ओके बरोबर ना?
मला नाही माहिती, मी नाही टाकलं.
नाही टाकले ना आता
हा हा हा, टाकले माती आणि त्याच्यावर परत काय?
ना, हा या माती टाकले बरोबर.
हा हा हा
ओके
हा
म्हणजे त्या गेल्या आत.
हा हा, त्याच्यावर परत काय?
चार दोन चार आलं बस, एक मारायचा कुठला तरी. चला दोन्ही कामं झाले. आता पाणी शिपते पटापट.
पाणी.
तो का पाणी इथंच आहे.
पपईंची झाडं येऊ दे रे, त्याच्यातून एवढ्या बिया टाकल्यात, एक तरी झाड येऊ दे.
नाही आल्यावर दाखवू ना आपण,
हा नाही, तेच बोलते, एक तरी झाड येऊ दे, एवढी मेहनत.
येईल बाई. पण मला एक सांग, पपई आपण खाता, बिया 2 दिवस सुकवता न मग लावता न त्यांना पाणी टाकता, मग ओल्यात लावायच्या ना.
हा हा हा, हम्म हम्म. <laughs> पॉइंट आहे, पॉइंट आहे.
बरोबर आहे का ना? पपई खाता हो. 2 दिवस सुकत लावता बिया न मग लावल्यावर पाणी टाकतो. अरे मग वल्यात लावा ना.
Point point.
कोरफडला पक्का पाणी लागतं.
हा.
हो, आपणच कधी टाकायचं वरती.
हो, आणि शेंगटाच्या शेंगा पण लवकरच येणार आहेत. शेंगटाच्या शेंगांना फुलं आलेत आणि शेंगा पण लवकरच येतील. आणि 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 मी पुन्हा एकदा ह्यांना घेऊन टेरेसवर जाणार आहे शेंगा तोडायला. चला वाट बघूयात शेंगा येईपर्यंत. काय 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 हसत हसत काय आलं?
नाही यो बरा मस्त झाला ना जास्वंदीचा. पण ह्याला आता पाणी डेली शिपायला लागले बघ.
हो हो, फुलं पण येतात मस्तपैकी.
कोमेजत आलाय.
पण तो काय झाला सीन माहिती का, गवता एवढी होती ना त्याच्यात तो दिसतच नव्हता जास्वंदीचा ना.
आपण लक्ष नाही दिलं. हा, दिसतच नव्हता.
आम्हाला खरोखर आम्हाला सकाळी अशी भीती वाटलेली की नाही का हो, का जास्वंदीचं झाड नसेल ना उपटला.
हो
<laughs> नशीब त्याला फुल होता म्हणून त्यांना भाऊंना ते समजला ना हो.
हो. <laughs>
प्रेमाने टाका पाणी, प्रेमाने.
यस. अरे यो काय नल आहे इथं आपला, पाईप पण आहे. तो पाईप दाखव. नल हाय, पाईप आहे, फक्त
चिर म्हटले पण फक्त काय.
काढा लावली काय शिपाच आहे बस.
<laughs>
मंत्र बोलायचं आहे.